नमस्कार, मी सविता पाटील. तर लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून शॉर्टकट पद्धत सांगते मी, घरगुती उपायाने सांगते. आणि बघा, इकडे मार्केटवरून मी कैरी आणलेली आहे आणि ती स्वच्छ पाण्यामधून धुवून घेतलेली आहे. आता बघा, मी पाण्यातून धुवून स्वच्छ एक ते दीड तास तिला असे फॅनमध्ये ठेवलेली होती आणि आता बघा तिला पुसून घ्यायची. पुसून छान अशी कोरडी करून घ्यायची. कोरडी केल्यामुळे काय होतं की लोणच्याला बुरशी वगैरे लागत नाही. थोडासा जरी ओलसरपणा राहिला तर त्याला बुरशी लागू शकते. तर बघा, इथं कैरीला जे देठ असतं तर देठचा सुद्धा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण या भागामुळे सुद्धा ओलसरपणा असतो आणि ओलसरपणामुळे सुद्धा बुरशी लागू शकते. तर आपल्याला लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून हे असे जे छोटे जे छोट्या छोट्या त्रुटी आहेत तर याच्याकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणजे आपल्या लोणच्याला बुरशी वगैरे लागत नाही. आता आपण हे कैरीचे छोटे छोटे असे काप करून घ्यायचे. तर बघा, अशा प्रकारे काप करून घ्यायचे आणि काप केल्यावर सुद्धा जे आपले जे छोट्या छोट्या कैरीचे जे काप आहेत तर हे सुद्धा कापडने स्वच्छ असे पुसून घ्यायचे. ओलसरपणा त्याला बिलकुल राहू द्यायचा नाही. थोडासा जरी ओलसरपणा राहिला तरी लोणच्याला बुरशी लागू शकते, म्हणून बघा हे सुद्धा असे स्वच्छ करून घ्यायचे. तर बघा, ते अशा प्रकारे छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत कैरीचे आणि पूर्ण आता असे कापडने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. तर बघा, मी अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत आता. तर काय एवढं अवघड नाही आहे. आपल्याला लोणचं वर्षभर टिकण्यासाठी हे छोटे छोटे जे त्रुटी असतात तर याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि बघा, अशा प्रकारे पूर्ण आता काप करून घेतलेले आहेत मस्त. आणि हे कापसुद्धा त्याच्यात जी कोळ असते तर ती कोळ काढून घ्यायची आणि फॅनमध्ये आपल्याला कमीत कमी दोन ते तीन तास फॅनमध्ये छान असे हे काप सुकवून घ्यायचे, म्हणजे हवेमध्ये सुकवून घ्यायचे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.